तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हझिरा ते घोगा असा रोरो फेरीचा प्रवास, त्याचप्रमाणे प्रवासाचं बुकिंग कसं करायचं, येणारा खर्च किती आहे, रोरो फेरीमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत आणि तुम्हाला किती वेळ लागतो या संदर्भातली सगळी डिटेल माहिती देणारा व्हिडिओ आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तर सर्वप्रथम आपण रोरो फेरीचं तिकीट कसं काढायचं ते बघूया. ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने बघितलं तर तुम्ही तिकीट काढू शकता. हजिरा पोर्ट येथे त्यांचं हे ऑफिस आहे आणि या ऑफिसमधनं सुद्धा तुम्ही ऑफलाईन बघितलं तर तिकीट काढू शकता आणि ऑनलाईन तिकीट काढायचं असेल तर DG जे बँडवर नाव दिलेलं आहे हे DGC connect ही त्यांची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरनं बघितलं तर तुम्ही तिकीट काढू शकता. आता तिकिटाचा रेट किती आहे तो बघूया. तर तिकिटाचा रेट हा बघितला तर ऋतुमानानुसार सुद्धा बघितलं तर चेंज होतो आणि इथे बघितलं तर सोमवार ते गुरुवार पर पर्सन 650 रुपीज आहेत आणि सॅटर्डे संडेला बघितलं तर एक्स्ट्रा 100 किंवा 150 रुपीज लागतात. आम्ही गेलो तेव्हा 650 रुपीज होते आणि संडेला जेव्हा रिटर्न येत होतो तेव्हा 850 रुपीज होते. तुम्ही यामध्ये बघितलं तर या रोरो फेरीमध्ये तुमची कार, बाईक किंवा कोणतेही वाहनं तुम्ही पार्क करू शकता, त्याचे एक्स्ट्रा चार्जेस लागतात. कारचे तेव्हा 1400 रुपये घ्यायचे आणि बाईकसाठी आहेत 500 रुपये. आणि हा जो रेट आहे, जो रोरो फेरीचा जो रेट आहे तो ऋतुमानानुसार चेंज होत असतो आणि त्याचप्रमाणे टायमिंगसुद्धा बघितलं तर भरती ओहोटीनुसार चेंज असतो. तर हजिरावरनं म्हणजे सुरत येथील हजिरा पोर्टवरनं सकाळी 9ची रोरो फेरी होती. रोरो फेरीने प्रवास करत असताना तुम्हाला कमीत कमी अर्धा तास तरी तिथे जावं लागतं आधीच, कारण संपूर्ण आपली चेकिंग होते आणि चेकिंग वगैरे झाल्यानंतर तुमचं बुकिंग वगैरे बघून तुम्हाला बँड दिले जातात. आता इथे 3 वर्षापर्यंत बघितलं तर लहान मुलांसाठी तिकीट फ्री आहे. 3 वर्षावरील मुलांसाठी सुद्धा बघितलं तर तुम्हाला तिकीट काढावं लागतं. आता असा आहे हा तिकिटाचा रोरो फेरीचा रेट. आता रोरो फेरीमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत ते आपण बघून घेऊया. रोरो फेरीमध्ये बघितलं तर तुम्ही अगदी निवांत छान अशा तुमची गाडी पार्क करून प्रवास करू शकता आणि तुमचा प्रवासाचा बराच वेळ वाचतो. रोरो फेरीमध्ये तुम्ही कार, बाईक, लोडिंगच्या ज्या गाड्या येतात, मोठे मोठे ट्रक, ते सुद्धा बघितलं तर पार्क करून छान असा प्रवास करू शकता. आता या गाड्यांचे बघितले तर वेगवेगळे रेट आहेत, वेगवेगळे चार्जेस घेतले जातात. मोठ्या गाड्यांसाठी बघितलं तर 1400 रुपये, बाईकसाठी 500 रुपये आणि लोडिंगच्या गाड्यांसाठी वेगवेगळे रेट आहेत.
आणि ह्या रेटमध्ये बघितले तर थोडे चेंजेस होत राहतात भरती ओहोटीनुसार, ऋतुमानानुसार थोडेफार बघितलं तर प्राईजमध्ये अप अँड डाऊन होत असतं आणि हा रेट वेगवेगळा असतो, तो ऑनलाईन तुम्हाला समजून जाते. आता बघितलं तर आतमध्ये आम्ही बघितलं तर गाडी पार्क करून एंट्री केलेली आहे. आता रोरो फेरीमध्ये प्रवास करताना कोणत्याही प्रकारचं बाहेरचं फूड अलाउड नाही, कारण बघितलं तर रोरो फेरीमध्ये छान असे कॅफे आहेत आणि या कॅफेमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचं मस्त असं नाश्त्याचे प्रकार मिळतात. तिथून छान असा नाश्ताही करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला कंटाळा येऊ नये, मुलं कंटाळू नयेत म्हणून बघितलं तर मनोरंजनासाठी भरपूर सुविधा आहे. गेम झोन आहे आणि यामध्ये तुम्ही बघितलं तर कॉईन्स वगैरे घेऊन छान असे गेम खेळू शकता आणि खूप मोठा असा रोरो फेरीचा एरिया आहे, त्यामुळे तुम्हाला खूप छान आणि मस्त वाटतं. गेम झोन तर खूपच छान आहे तिथले. त्याचप्रमाणे रोरो फेरीमध्ये बघितलं तर बिझनेस क्लास आणि एक्सक्लुझिव्ह क्लास असे वेगवेगळे क्लास आहेत. त्याचप्रमाणे मिनी थिएटरमध्ये तुम्ही छान असा बघितलं तर मूवीचा आनंद घेऊ शकता. रिलॅक्समध्ये छान बसून झोपून रिलॅक्समध्ये बघितलं तर मूवी बघू शकता. असं हे छान असं मिनी थिएटरसुद्धा रोरो फेरीमध्ये आहे. त्याचप्रमाणे बघितलं तर जेव्हा तुम्ही ऑनलाईन बुकिंग करता तेव्हा तुम्हाला स्लीपर क्लास म्हणून बघितलं तर ऑप्शनवर क्लिक केल्यावर तुम्ही छान असं खूप थकलेले असाल तर मस्त झोपूनसुद्धा बघितलं तर प्रवास करू शकता. इथे बघितलं तर पूर्ण झोपून जाऊन तुम्हाला बघितलं तर वेगवेगळे असे सेक्शन आहेत आणि या सेक्शनमध्ये तुम्ही छान असं मस्त आराम करून झोपून अगदी प्रवास करू शकता. प्रवासाचा तुम्हाला जरासुद्धा थकवा येणार नाही. अशी भरपूर अशा सुविधा या रोरो फेरीमध्ये आहे. रोरो फेरीमुळे तुमचा वेळ तर वाचतो, त्याचप्रमाणे तुम्हाला छान आणि सुखद असा तुमचा प्रवास होतो. जो बघितलं तर सुरत टू भावनगरचा तुमचा जो वेळ आहे तो बराच वाचतो. आता आपण बघूया इथला कॅफे एरिया. तर इथला कॅफे एरियासुद्धा खूप मोठा आहे. या झाल्या सगळ्या रोरो फेरीमधील आतील सुविधा. जेव्हा तुम्ही रोरो फेरीच्या टेरेसवर येता आणि तिथला जो आजूबाजूचा व्ह्यू आहे तो अप्रतिम आहे. खूप छान आणि मस्त वाटते इथे आल्यावर. आणि वरती टेरेसवर सुद्धा पहिले तुम्हाला चेअर ठेवलेले आहे, त्यावर बसून तुम्ही बघितलं छान असा रोरो फेरीचा आनंद घेऊ शकता. आणि इथला जो नजारा आहे म्हणजे जो आजूबाजूचं जे दृश्य आहे ते सुपर एकदम मस्त आहे. त्याचप्रमाणे छान अशी मस्त अशी गाणी लावलेली असतात. आणि आम्ही गेलेलो तेव्हा बरीच पब्लिक बघितले तर मग आम्ही बघितले तर भरपूर गुजराती होते आणि मस्त असे छान गरबा खेळत होते ग्रुपनी आणि खूप एन्जॉय करायला मिळतो या रोरो फेरीमध्ये. वेळ तर वाचतो पण तुम्ही खूप छान मस्त असं एन्जॉय करू शकता. आणि सनसेट बघण्याचा जो आनंद आहे रोरो फेरीवरनं तो खरंच खूप छान आहे. तर रोरो फेरीचं टायमिंग काही फिक्स नाही, भरती ओहोटीनुसार त्याचप्रमाणे बघितलं तर ऋतुमानानुसार थोडं चेंज होत राहतं. सकाळी नॉर्मली बघितलं तर तसं बघितलं तर सकाळी 9 वाजता असते रोरो फेरी, पण या टायमिंगमध्ये सुद्धा कधी कधी चेंजेस होत असतो. आणि संध्याकाळी बघितलं तर घोघावरनं सुद्धा रोरो फेरी आहे, 4 वाजताची अशी रोरो फेरी आहे. आणि हा टायमिंग हा चेंज होत राहतो. ऑनलाईन तुम्ही माहिती मिळून बघितलं तर तो बघू शकतो. तर असा हा रोरो फेरीविषयीची डिटेल माहिती देणारा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.